स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर इझी मॅथ्स इन मराठी. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताच्या बेसिक्स पासून सुरुवात करणार आहोत आणि गणिताच्या बेसिक्समध्ये संख्या पद्धती हा घटक सुरुवातीला येतो. गणितामध्ये ज्या संख्या वापरल्या जातात त्या संख्यांचे पुढे कसे प्रकार व उपप्रकार पडतात आणि त्या उपप्रकारावर किंवा प्रकारावर विविध स्पर्धा परीक्षांना विधानाच्या स्वरूपात किंवा विविध निकषाच्या स्वरूपात कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण पाहणार आहोत. त्याच्या संदर्भाच्या ट्रिक्स काही पाहणार आहोत. परंतु आज सुरुवातीला आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये संख्या पद्धती आणि संख्यांचे विविध प्रकार याविषयीची माहिती पाहणार आहोत. गणितामध्ये ज्या विविध संख्या आपण वापरतो त्या संख्याचे सुरुवातीला दोन भागामध्ये विभाजन केलं जातं. पहिला म्हणजे वास्तव संख्या आणि दुसरा म्हणजे काल्पनिक संख्या. वास्तव संख्या यालाच इंग्रजीमध्ये रिअल नंबर्स असं म्हटलं जातं, काल्पनिक संख्यांना इमॅजिनरी नंबर्स असं म्हटलं जातं. आता काल्पनिक संख्या या घटकावर खरं तर महाराष्ट्र शासनाकडून किंवा महाराष्ट्रातल्या विविध पदासाठी ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षामध्ये बहुतेक वेळा या घटकावर प्रश्न विचारलेला नाही. परंतु अलीकडे T C S, I B P S यांच्याकडून ज्या परीक्षा कंडक्ट होतात त्याच्यामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची जी पद्धती आहे, जो ट्रेंड बदललेला आहे तो पाहता काल्पनिक संख्येवर प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण काल्पनिक संख्या पहिल्यांदा समजून घेऊया. जर एखाद्या संख्या वर्गमुळात ऋणचिन्हासह दिली असेल तर ती काल्पनिक संख्या असते. इथं मी उदाहरणार्थ तुमच्यासाठी लिहिलेलं आहे वजा तीन, वजा दोन, वजा पाच, वजा तीन, वजा दोन, वजा पाच हे दुसऱ्या पद्धतीनं म्हणजेच वर्गमुळात तीन आयोटा किंवा वर्गमुळात दोन आयोटा किंवा वर्गमुळात पाच आयोटा ह्या पद्धतीने लिहिलं जातं. आणि हेच पुढे वर्गमुळात तीन गुणिले वजा एक किंवा वर्गमुळात दोन गुणिले वजा एक किंवा वर्गमुळात पाच वजा एक या पद्धतीने लिहिलं जातं. या तिन्हीची व्हॅल्यू एक असते. काल्पनिक संख्येच्या संदर्भात एवढी माहिती आपल्याला पुरेशी आहे. त्यानंतर आपण वास्तव संख्या किंवा रिअल नंबर्स याच्याविषयी माहिती पाहतोय. ज्या संख्या किंवा ज्या वस्तू मोजण्यासाठी, ज्या वस्तू अस्तित्वात अस्तित्वात आहेत त्या मोजण्यासाठी किंवा अस्तित्वात नसणाऱ्या संख्यांच्या मोजमापासाठी ज्या संख्या वापरल्या जातात त्यांना वास्तव संख्या म्हटलं जातं. वास्तव संख्यांचे दोन प्रकार आहेत किंवा वास्तव संख्यांना दोन प्रकारामध्ये विभाजित केलं जातं. पहिला प्रकार म्हणजे परिमेय संख्या आणि दुसरा प्रकार म्हणजे अपरिमेय संख्या. परिमेय संख्यांना इंग्रजीमध्ये रॅशनल नंबर्स असं म्हटलं जातं, अपरिमेय संख्यांना इरॅशनल नंबर्स असं म्हटलं जातं. आता अपरिमेय संख्या कोणत्या संख्यांना म्हणायचं हे सुरुवातीला पाहूया. ज्या संख्या पूर्ण वर्ग नाहीयेत. आता पूर्ण वर्ग ही संकल्पना सुरुवातीला समजून घेऊया आपण. पूर्ण वर्ग म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. ह्या ज्या वर्गसंख्या आहेत यांना पूर्ण वर्गसंख्या असं म्हटलं जातं. मग ज्या संख्या पूर्ण वर्गसंख्या नाही परंतु वर्गमुळात आहेत, उदाहरणार्थ वजा वर्गमुळात दोन, उदाहरणार्थ वर्गमुळात तीन, उदाहरणार्थ वर्गमुळात पाच, उदाहरणार्थ वर्गमुळात सहा, अशा पद्धतीने जर संख्या असतील, म्हणजे एखादी संख्या वर्गमुळात आहे, एखादी संख्या वर्गमुळात आहे आणि ती पूर्ण वर्गसंख्या नसेल तर ती संख्या अपरिमेय संख्या असते. आता या घटकावर आठवी शिष्यवृत्ती असेल किंवा पोलीस भरतीला प्रश्न विचारलेले आहे. काही वेळेस या संख्या वर्गमुळात न देता याचं दशांश रूपातलं दशांश अपूर्णांकातलं रूप लिहिलेलं असतं आणि त्यावेळेस मात्र आपली परीक्षेत जमली उडण्याची शक्यता असते, आपण गोंधळून जाण्याची शक्यता असते. खरं तर त्या दोनचं व्हॅल्यू वर्गमुळात दोन याचं व्हॅल्यू किंवा या अपरिमेय संख्येचं व्हॅल्यू एक पॉईंट चार एक चार दोन एक तीन अशा पद्धतीने असतं, किंवा वर्गमुळात तीन याचं व्हॅल्यू एक पॉईंट त्र्याहत्तर वीस पन्नास ऐंशी अशा स्वरूपात असतं, किंवा वर्गमुळात पाचचं व्हॅल्यू दोन पॉईंट तेवीस साठ आणि एकसष्ट अशा प्रकारचं असतं. आता आपल्या हे लक्षात येईल, अप अपरिमेय संख्यांचं ज्यावेळेस दशांश अपूर्णांकात रूपांतर केलंय, दशांश अपूर्णांकानंतर किंवा या संख्या अखंड आहेत अर्थात अनंत आहेत, म्हणजे दशांश अपूर्णांकातलं यांचं रूप अखंड आवर्ती आहे, सॉरी अनावर्ती आहे, स्वरूप अखंड आहे किंवा अनंत आहे परंतु ते अनावर्ती आहे. अनावर्ती याचा अर्थ असा, दशांश अपूर्णांकानंतर एखादा अंक लगेच पुन्हा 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 रिपीट होत नाही, लगेच पाठोपाठ रिपीट होत नाही, त्या अर्थानं त्या संख्या अनावर्ती असतात, अखंड अनावर्ती असतात, म्हणजेच आवर्ती नसतात.
आता आपण वास्तव संख्यामधील दुसरा प्रकार म्हणजेच परिमेय संख्या याच्याविषयी थोडीशी माहिती पाहूया. परिमेय संख्या म्हणजे काय, तर जर एखादी पूर्णांक संख्या पी असेल आणि एखादी पूर्णांक संख्या शून्य सोडून क्यू असेल आणि हे जर आपण पी क्यू या स्वरूपात लिहिलं, क्यू ची व्हॅल्यू कधीही शून्य असणार नाही. अशा वेळेस पी आणि क्यू अशा स्वरूपात लिहिलेली संख्या ही परिमेय संख्या असते. आता परिमेय संख्यांचा अपरिमेय संख्येबरोबर तुलना केल्यानंतर आपण असं म्हणू शकतो, समजा दोन छेद तीन ही एक परिमेय संख्या आहे आणि ही संख्या जर आपण दशांश अपूर्णांकाच्या रूपात लिहिली दशांश अपूर्णांकाच्या रूपात लिहिली तर दशांश अपूर्णांकाच्या रूपात ही संख्या सुद्धा अखंडच, अपरिमेय संख्याप्रमाणे अखंड किंवा अनावृत्ती अस अनावर्ती असणार आहे, सॉरी अखंड किंवा अनंत असणार आहे. परंतु अपरिमेय संख्या ह्या अनावर्ती असतात आणि परिमेय संख्या ह्या अखंड असून आवर्ती असतात. तर ते कसं, हे उदाहरण पाहूया आपण. समजा दोन छेद तीन ही एक संख्या आहे, दोन हा अंश आहे, तीन हा छेद आहे आणि तीन हा छेद शून्येतर, परिमेय संख्येच्या व्याख्याप्रमाणे शून्येतर असल्यामुळे ही एक परिमेय संख्या आहे आणि या संख्येचं दशांश चिन्हातलं रूप असं होणार आहे शून्य दशांश सहा सहा सहा, म्हणजे दशांशानंतर सहा हा अंक वारंवार रिपीट होतोय. याचाच अर्थ हीच दशांश अपूर्णांकातलं रूप हे आवर्ती आहे आणि ते आवर्ती दाखवण्यासाठी या सहाच्या डोक्यावर अशी रेष काढतात. परिमेय संख्येच्या संदर्भात आणखीन एक मुद्दा आपण पाहू शकतो किंवा लक्षात ठेवण्यासारखा आहे. परिमेय संख्या ह्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहिता येतात. दुसरं, परिमेय संख्यांचा बेरीज व्यस्त हा एक मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागणार आहे. ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज शून्य येते त्याला बेरीज व्यस्त असं म्हटलं जातं. आपण आपल्या आजपर्यंत शिकलेल्या गणितामध्ये बऱ्याच वेळा यासाठी विरुद्ध संख्या आणि विरुद्ध संख्यांची बेरीज अशा पद्धतीने शिकलेलो आहोत. म्हणजे परिमेय संख्यांची बेरीज व्यस्त शून्य येते. तसंच परिमेय संख्यांचा गुणाकार व्यस्त ही संकल्पना सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. गुणाकार व्यस्त, उदाहरणार्थ तीन ही तीन छेद किंवा तीन ही एक परिमेय संख्या आहे आणि ह्याचा गुणाकार व्यस्त आपल्याला विचारलेला असू शकतो किंवा ओळखायला सांगितला असू शकतो. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही परिमेय संख्येची व्याख्या अशी केली आहे की तीन छेद शून्य तर कोणतीही संख्या असायला पाहिजे, ज्या अर्थी तीनच्या खाली कोणताही छेद नाही त्या अर्थी तीनच्या खाली एक हा छेद आहे आणि म्हणून या संख्येचा गुणाकार व्यस्त हा एक छेद तीन असा असणार आहे. या संख्येचा गुणाकार व्यस्त हा एक छेद तीन असणार आहे. त्या गुणाकार व्यस्त या संकल्पनेत आपल्याला आणखीन एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्यायची आहे. समजा तीनचा दुसरा घात या संख्येचा आपल्याला गुणाकार व्यस्त विचारला तर तो तीनचा वजा दुसरा घात अशा स्वरूपात असतो किंवा तीनचा वजा दुसरा घात याचं आपण रूपांतर एकचा तीनशे दुसरा घात अशा पद्धतीने रूपांतर करू शकतो. जर घातांकित संख्येचा गुणाकार व्यस्त काढायचा असेल तर त्या घातांकाला आपण घातांकाच्या समोर विरुद्ध चिन्ह म्हणजे धनचिन्ह असेल तर ऋणचिन्ह, ऋणचिन्ह असेल तर धनचिन्ह याप्रमाणे लिहितो. किंवा जर एखाद्या धनसंख्येचा गुणाकार घातांकित धनसंख्येचा गुणाकार व्यस्त आपल्याला विचारला असेल तर एक छेद ती संख्या याप्रमाणे लिहून आपण त्या संख्येचा गुणाकार व्यस्त काढू शकतो. पुढे जाऊन या परिमेय संख्यांचे परिमेय संख्यांचं परत दोन प्रकारांमध्ये विभाजन केलं जातं, ते म्हणजे पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या. पूर्णांक संख्येचं पुढे जाऊन तीन प्रकारात विभाजन केलं जातं. त्याच्यामध्ये धनपूर्णांक संख्या, शून्य आणि ऋण पूर्णांक संख्या किंवा आणखीन स्पष्टीकरणासाठी लिहिण्यासाठी त्यांची जागा आपण बदलूया. ऋण पूर्णांक संख्या, शून्य आणि धन पूर्णांक संख्या.
अपूर्णांक संख्येच्या संदर्भात आपण माहिती पाहताना ज्या संख्या छेद व अंशाच्या स्वरूपात लिहिल्या जाऊ शकतात त्यांना अपूर्णांक संख्या म्हणतात. इंग्रजीमध्ये त्यांना फ्रॅक्शनल असे फ्रॅक्शन्स असं म्हटलं जातं. तर पूर्णांक संख्येला इंटिजर्स असं म्हटलं जातं आणि या इंटिजर्सचे तीन प्रकार आहेत, ऋणपूर्णांक, धनपूर्णांक आणि शून्य. शून्य ही संख्या धनही नाही आणि ऋणही नाही. ज्या संख्या संख्येरेषेवर शून्यापासून डाव्या बाजूला आहेत त्या संख्या ही ऋणपूर्णांक संख्या असतात आणि शून्यापासून उजव्या बाजूला असणाऱ्या संख्या रेषेवरील संख्यांना धनसंख्या असं म्हटलं जातं. धनपूर्णांकातील मोठ्यात मोठी संख्या आपण सांगू शकत नाही, तसं ऋणपूर्णांकामधील मोठ्यात मोठी संख्या ही नेहमी वजा एक असते. ऋणपूर्णांकातील दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या ही वजा दहा असते. त्या पद्धतीनं पुढे ऋणपूर्णांकातील मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या ही वजा शंभर असते. आणि धनपूर्णांकामध्ये लहानात लहान संख्या आपण सांगत पुढे जाऊ शकतो किंवा मोठ्यात मोठ्या संख्या पुढे जाऊ शकतो. आता धनपूर्णांक संख्यांचे पुढे जाऊन आपल्याला परत दोन प्रकारामध्ये विभाजन करता येईल. धनपूर्णांक संख्या एक, नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या. आता नैसर्गिक संख्या समजून घेताना निसर्गातील वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरल्या जातात म्हणून ह्या संख्यांना मोज संख्या ही सुद्धा कन्सेप्ट किंवा संकल्पना वापरली जाते. निसर्गातल्या संख्या मोजण्यासाठी आपण एक पासून सुरुवात करतो, म्हणजे नैसर्गिक संख्येची सुरुवात एक पासून दोन, तीन, चार, पाच अशी अनंतापर्यंत असते. परंतु पूर्ण संख्या ह्या नेहमी शून्यापासून सुरू होतात. नैसर्गिक संख्येच्या संचामध्ये शून्य वाढवला, नैसर्गिक संख्येच्या संचामध्ये शून्य वाढवला तर तो पूर्ण संख्यांचा संच होतो. या पद्धतीनं पूर्ण पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्या आहे. परत आपण नैसर्गिक संख्या ह्या चार प्रकारात विभाजित करू शकतो. त्यातला पहिला प्रकार समसंख्या, दुसरा प्रकार विषम संख्या, तिसरा प्रकार मूळ संख्या. स्पर्धा परीक्षेमधील पेपर सेटरचा सगळ्यात आवडीचा घटक मूळ संख्या, आणि चौथा संयुक्त संख्या, कॉम्पोजिट नंबर्स.
मूळ संख्या प्राईम नंबर्स, विषम संख्या ऑड नंबर्स, समसंख्या इव्हन नंबर्स. समसंख्या म्हणजे ज्यांच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य हे अंक आहेत त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्या ह्या दोनने वाढत जातात. त्याच पद्धतीने विषम संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ अशा पद्धतीने असतात. क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्या ह्या दोनने वाढत जातात. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्यांना ती संख्या व एक या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही विभाजक नाही किंवा दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. एक ते शंभर मध्ये एकूण आपल्याकडे मूळ संख्यांची संख्या पंचवीस आहे. तर एक ते पंचवीस पर्यंत सॉरी एक ते पन्नास पर्यंत आपल्याकडे पंधरा मूळ संख्या आहेत. मूळ संख्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य, दोन ही अशी एकमेव संख्या आहे जी समसंख्या आहे आणि मूळ संख्या आहे. दुसरा मूळ संख्येच्या संदर्भात आणखीन एक घटक आपल्याला माहित करून घ्यायचा आहे, तो म्हणजे जोड मूळ संख्या. ज्या दोन मूळ संख्यामध्ये फक्त दोनचा फरक आहे त्यांना जोड मूळ संख्या म्हणतात आणि सॉरी सहमूळ संख्या म्हणतात आणि जोड मूळ संख्यामध्ये फक्त एक हा विभाजक कॉमन असतो. अशा पद्धतीने मूळ संख्या आहेत. ज्या संख्यांना दोन किंवा दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. मग त्यामध्ये चार असेल, सहा असेल, आठ असेल, दहा असेल, अशा पद्धतीनं संख्यांच्या विविध प्रकाराची आपण माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो धन्यवाद. थोडंसं उष्णता आहे, घाम येतोय आणि व्हिडिओही लांबतोय, त्यामुळे व्हिडिओ आवडता घेतो. उद्या परत एकदा परिमेय संख्या या घटकावर आपण काही ट्रिकी क्वेश्चन आणि परिमेय संख्येच्या संदर्भात आणखी काही कन्सेप्ट समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, आपल्या गरजू मित्रांना पुढे पाठवा, सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.